नमस्कार, आज आपण झणझणीत खमंग आणि अगदी चविष्ट अशी ही आज आपण इथे मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. आठवड्यातून नक्कीच 1 ते 2 वेळा ही आमटी बनवून खाल अशी ही आमटी तयार होते. तर ही आमटी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण इथे मसूर डाळीची फोडणीची आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण मसूर डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर 10 मिनटं आपण भिजवून घेतलेली आहे. भिजवल्यामुळे डाळ छान शिजली जाते. तर इथे आता आपण डाळीमध्ये 1 चमचा घरगुती लाल तिखट, 2 चिमूटभर हिंग, 1 चमचा गरम मसाला आणि एक छोटा पोहे खायचा चमचा असतो त्याने आपण तेल घेतलेलं आहे. तेल आता छान आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तेलामुळे डाळी छान मऊ अशा शिजल्या जातात. तर इथे आता डाळीमध्ये आपण मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. कुकरला झाकण लावून आपण 1 ते 2 शिट्यांमध्ये गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान डाळ आपण शिजवून घेणार आहोत. डाळ छान पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आणि डाळीमध्ये पाणी व्यवस्थित असं ठेवायचं, म्हणजे कुकरच्या झाकणच्या बाहेर पाणी येत नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच गॅसवर छान आपण कुकरला 2 शिट्ट्या देऊन अशा पद्धतीने आपण डाळ छान शिजवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता छान अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. नेहमी डाळ शिजवताना 10 मिनटं अगोदर आपण भिजत घालायची आणि त्यानंतर 1 चमचा तेलाचा वापर करायचा. छान अशी मऊ अशी डाळ छान शिजली जाते. तर इथे पाहू शकता डाळ छान आपली मऊ अशी शिजलेली आहे आणि आता ती आपण घोटून घेणार आहोत, म्हणजे डाळ छान एकसारखी अशी तयार होते. तर इथे आपण आता खोबऱ्याचं वाटण किंवा कांद्याचं वाटण अजिबात करणार नाही आहोत. त्याच्यामुळे व्यवस्थित अशी डाळ शिजवून घेतली म्हणजे छान मिळून येते आणि डाळीला घट्टपणासुद्धा खूप छान येतो. तर अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतल्यानंतर आता डाळ तुम्हाला आमटी कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता पाणी टाकून आपण डाळ छान पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करणार आहोत. अतिशय खमंग आणि चविष्ट ही आमटी तयार होते. एकदा बनवल्यानंतर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवाल अशी ही आमटी तयार होते. अतिशय चविष्ट आणि खमंग तयार होते. तर आता आपण फोडणी करणार आहोत. तर इथे आपण ही 3 ते 4 माणसांसाठी आपण आमटी बनवत आहोत. तर इथे एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून झाल्यानंतर 1 चमचा मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे खमंगपणा छान येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडली आहे आणि आता 7 ते 8 लसूण पाकळ्या आपण छान बारीक अशा ठेचून घेणार आहोत. लसणामुळे खूप छान अशी आमटी तयार होते. तर इथे 1 वाटी जर डाळ असेल तर तुम्ही मोठ्या पाकळ्या 7 ते 8 घ्यायच्या आणि छान अशा बारीक ठेचून घ्यायच्या. मोहरी तडतडल्यानंतर लसूण आपण ठेचून घेतलेला आहे आणि इथे अगदी रंग बदलेपर्यंत स्लो गॅसवर आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे लसणाचा रंग बदलल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी छान परतवून घेणार आहोत. इथे छान फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत.
तर काश्मीरी लाल मिरची पावडर फोडणीमध्ये वापरल्यामुळे रंग खूप छान येतो. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि ही फोडणी छान तयार करून घेणार आहोत. इथे फोडणी छान तयार करून झाल्यानंतर आपण डाळ छान फोडणीला देणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणीमध्ये डाळ छान अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केल्यामुळे आमटीला छान असा रंग आलेला आहे आणि छान असा खमंगपणा सुटलेला आहे. अतिशय चविष्ट होते ही आमटी. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता आमटी छान फोडणीला दिल्यानंतर आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ह्या आमटीमध्ये आपण कोणतेही कांदा खोबऱ्याचं वाटण न करतासुद्धा अतिशय चविष्ट अशी आमटी तयार होते. तर इथे आपण बिलकुल कांद्याचा किंवा खोबऱ्याचा वापर न करता अशा पद्धतीने एकदा ही आमटी बनवून बघा. तर इथे आता आपण आमटीला एक छान स्लो गॅसवर उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता चवीनुसार मीठ आणि आता स्लो गॅसवरच आपण आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मोठी न करता स्लो गॅसवरच आपल्याला डाळीला छान म्हणजे आमटीला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर अगदी एक मिनिटभर आपण डाळ छान अशी उकळून घेणार आहोत. म्हणजे आपण जे डाळीमध्ये मसाले वापरले आणि ही फोडणीला दिलेली त्याच्यामुळे छान असा खमंगपणा डाळीमध्ये म्हणजे आमटीमध्ये उतरतो. तर एक मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर अतिशय खमंग आणि चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ही एक आमटी असेल आणि लोणचं पापड असेल तर दुसरं काहीही बनवायची गरज नाही. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर ही आमटी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता आमटीला छान एक उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर ह्या आमटीचा छान खमंगपणा अगदी घरभर असा दरवळत आहे. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता आमटी छान आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपली ही मसूर डाळीची खमंग फोडणीची आमटी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.